नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज वारणाली येथे तांत्रिक विभागासमोर युवा नेते विज्ञान माने व म्हैसाळ योजनेचे कर्मचारी यांनी उपोषण केल्यामुळे कोल्हापूर पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता श्री काकडे साहेब यांनी या उपोषणस्थळी भेट देऊन विज्ञान माने यांनी केलेल्या प्रमुख मागण्या मान्य केल्या व म्हैसाळ योजनेवर काम करणाऱ्या कामगारांचे पगार येणाऱ्या पंधरा दिवसात वर्ग करू असे सांगितले. यावेळी बोलताना कोल्हापूर विभागाचे अधीक्षक अभियंता काकडे म्हणाले, विज्ञान माने यांनी अतिशय सखोल अभ्यास करून ओव्हरफ्लो संदर्भात पाटबंधारे प्रशासनाकडून होत असलेल्या चुका निदर्शनास आणून दिल्या आहेत. तसेच कामगारांच्या पगाराच्या संदर्भात आम्ही येणाऱ्या पंधरा दिवसात त्यांचे पगार वर्ग करू असे सांगितले.
कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबतीत प्रस्ताव पाठवलेला आहे. पंधरा दिवसात त्याची कारवाई पूर्ण करून कर्मचाऱ्यांचं तातडीने वेतन कसं अदा होईल याची मी पूर्ण कार्यवाही करेन.
प्रश्न उपस्थित केले. नंबर एक प्रश्न त्यांचा असा होता की म्हैसाळ योजनेचे जे आहेत टप्पा एक ते पाच आणि इतरही योजना आहेत, त्यांचं काही मागातल्या वर्षाचं काही पेमेंट बाकी आहे. त्याचं मी या ठिकाणी सखोल बघितलं, चर्चा केली माझ्या कार्यकारी अभियंता जाधव साहेबांशी, त्याच्यातनं मार्ग काढला आहे. तर एक पंधरा दिवसामध्ये त्यांचं पेमेंट होईल असं मी लक्ष त्यामध्ये घालेल आणि नक्कीच कर्मचाऱ्यांना जो त्यांच्यावरती कुठेतरी नकळत अन्याय झाला आहे त्याच्यावरती न्याय आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
अ,
आणि पुढचे जे विषय आहेत, माने साहेबांनी अजून एक विषय ओव्हरफ्लोचा मांडला होता, तर त्याची चौकशी जी आहे ती शासन स्तरावरती चालू आहे. त्यांच्यावरती नक्कीच जे संबंधित आहेत, जे दोषी आढळतील त्यांच्यावरती नक्कीच कार्यवाही होईल. आणि तिसरा विषय जो आहे तो हां, या कार्यालयामध्ये पूर्वी काही पंप नॉन ऑपरेटिव्ह होते, तर त्याची कारणं वगैरे त्याची सखोल चौकशी जी आहे त्याची मुख्य अभियंता स्तरावरनं एक स्वतंत्र समिती स्थापन केलेली आहे.
भ्रष्टाचारी अधिकारी तुमचा सवाल.
त्या समितीचा अहवाल अपेक्षित आहे आणि तो शासन स्तरावरती त्याच्यावरती सुद्धा योग्य ती कार्यवाही नक्कीच होणार आहे. त्यामुळं आज मी माने साहेबांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी आज या उपोषणातून या ठिकाणी हे त्यांना मी रिक्वेस्ट करतोय की तुम्ही उपोषण एक स्थगिती द्यावी, स्थगित करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
साहेब, तुम्ही स्थगिती करण्यासाठी एक पत्र दिलं, ठीक आहे. आता साहेबांच्या बरोबर काकड साहेब कोल्हापुरातून आले, कौतुक आहे त्यांचं, आभार आहे साहेब, तुम्ही आमच्यासाठी आला आणि उपोषण सोडण्यासाठी हे केला. परंतु मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आमच्या चर्चा काय झाल्या, तीन मागण्या होत्या. कर्मचाऱ्यांचे पगार, जे अ, ठेकेदार आहेत, ठेकेदारांची दोन वर्षापासूनची बिलं पेंडिंग ठेवली होती. तसेच जे ओव्हरफ्लो झाले, ओव्हरफ्लो झालेले असताना काही अधिकाऱ्यांची त्यामध्ये टीम होती. अधिकाऱ्यांचे अहवाल शासनाला असे झाले होते की या संबंधित अधिकाऱ्यांवर सखोल चौकशी करून तुम्ही या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. तसेच अ, जे दोन वर्षापासून भ्रष्टाचार म्हैसाळ योजनेमध्ये झाला, पंप असेल, वॉल असेल, घोटाळे शाफ्ट असतील, सगळ्या त्या गंमत अशी आहे की काकड साहेब त्याच्यामध्ये तीन जणांच्या मध्ये एक जण आहेत. त्यामुळं इथनं पुढं तुमच्या ज्या अडीअडचणी येतील आम्हाला तुम्ही संपर्क करा किंवा स्वतः तुम्ही एकजूट व्हावं जनतेनं, कारण की अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती आता एक टक्का विश्वास राहिलेला नाही आहे. काकड साहेबांनी मला शब्द दिलाय, पंधरा दिवसामध्ये हे जे कर्मचारी आहेत ह्यांचे जे थकीत बिल आहेत किंवा ठेकेदारांची बिल आहेत मी स्वतः लक्ष देऊन काढून घेणार. त्यांनी आता नवीन चार्ज सांभाळलेला आहे.